Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोटला रात्री पावणे नऊ वाजता गणिताचा पेपर कस्टडीला आणल्याचे प्रकरण गाजत असतानाच रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दहावीचा गणिताचा पेपर दुपारी एकला संपलेला असताना अक्कलकोट पंचायत समितीच्या कस्टडीला रात्री पावणे नऊला पोहोचवला गेला असून यात काहीतरी गडबड झाल्याचा संशय रिपाई आठवले गटाचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केला. शुक्रवार दिनांक सात मार्च रोजी दहावीचा गणिताचा पेपर होता. सकाळी अकरा ते दुपारी एक असा पेपरचा कालावधी होता. पेपर संपल्यानंतर दोन ते अडीच तास पेपर कस्टडीमध्ये पोहोचवणे अपेक्षित आहे. अक्कलकोट पंचायत समितीच्या कस्टडीत रात्री पावणे नऊ वाजता रिक्षातून दहावीचे पेपर आणण्यात आले. या पेपरसोबत शिक्षण विभागातील कोणतीही जबाबदार व्यक्ती नव्हती. या प्रकरणात कोणतीही चौकशी अद्यापही न झाल्याने सोमवारी आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांनी Solapur Jilha Parishad चे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन चौकशीची मागणी केली. आर पी I Athawale गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, गोरखनाथ दाडेमने यांची यावेळी उपस्थिती होती.